संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस, हो भोळी भाबडी मानस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. दिन दलिताचे पोर पोर रडे वाळवंटी,
पोर रडे वाळवंटी, पोर रडे.
भद्रा गोदावरी लेकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. मराठवाडा मुक्तीसाठी शूर लढले, मराठवाडा मुक्तीसाठी.
दिवस म्हणजे 17 सप्टेंबर. अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप 15.
अंधार युगायुगांचा उगवली सोनेरी पहाट आणि मिटला अंधार युगायुगांचा. फडकला तिरंगा दिमाखाने आणि फडकला तिरंगा दिमाखाने आणि मराठवाड्याने हा सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत.
मराठवाड्याच्या मातीसाठी दिले सर्वस्व प्राण, आजही स्मरतो तो लढा त्या वीरांचे बलिदान, आजही लढतो तो स्मरा त्या वीरांचे बलिदान.
तीन रंग झेंड्याचे सारे
सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठा आमुचा मान सन्मान अन अभिमान, चला साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम. राजवटीखाली होता. निजाम आपल्या लोकांवर खूप अन्याय करत होता.
हे महापुरुषांनो, तुमचे आचार, तुमचे विचार आम्ही सारं काही विसरलो. तुम्ही आम्हाला उंचीवर नेलं, तुम्ही आम्हाला उंचीवर नेलं, पण आम्ही तिथून खाली घसरलो. ही अशी आज अवस्था होत चाललेली आहे. आणि म्हणूनच अशा दिवसांच्या निमित्तानं जे राष्ट्रीय सण, उत्सव, जयंती आपण साजरे करतो, त्याच्या निमित्तानं आपण अनेक थोर महापुरुषांच्या, क्रांतिकारकांच्या, समाजसुधारकांच्या विचारांची आपल्याला पुनरुजळणी होती आणि त्यातून आपलं आयुष्य घडत असतं.
ऊंचा सदा रहेगा झेंडा, ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झेंडा, ऊंचा सदा रहेगा. हिंद देश का प्यारा झेंडा ऊंचा सदा रहेगा, हिंद देश का प्यारा झेंडा.
संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची भोळी भाबडी मानस. हो, भोळी भाबडी मानस लई पुण्यवान.